लक्ष्मी व्रताचे नियम. कुमारिका, सौभाग्यवती स्त्रियांबरोबर पुरुषांनीही हे व्रत केल्यास चांगले फळ मिळते. व्रत करताना मातेवर श्रद्धा ठेवावी. मन शांत व पवित्र ठेवावे. मातेच्या व्रतासाठी 11 किंवा 21 शुक्रवार ठरवावेत. त्या काळात शास्त्रोक्त पद्धतीने विधियुक्त व्रत करावे. व्रतपूर्तीनंतर उद्यापन समारंभ करावा. एका व्रतानंतर नवीन संकल्प घेऊन दुसरे व्रत करता येते. मातेला श्रीयंत्र अत्यंत प्रिय असल्याने मातेप्रमाणेच ही यंत्रालाही वंदन करावे. व्रताच्या दिवशी दिवसभर जय श्री वैभवलक्ष्मी माता असा मनामध्ये जप करावा. घरी नसणे, सुतक असणे, मासिक पाळी असणे आदी प्रसंगी येणाऱ्या शुक्रवारी व्रत करू नये. पूजेसाठी सोने ठेवावे. सोने नसल्यास चांदी किंवा रुपयाचे नाणे ठेवावे. व्रताच्या प्रारंभी लक्ष्मी स्तवन करावे. व्रत उद्यापन प्रसंगी व्रताची 5, 7, 21, 51, 101, 108, 151 अशी पुस्तके भेट द्यावी. व्रताच्या दिवशी उपवास करायचा नसेल तर फळाहार घ्यावा. एक वेळा जेवण केले तर चालेल की बहुधा अशक्त, आजारी व्यक्तीने दोन्ही वेळेला जेवण केले तरी चालेल. माझी मनोकामना पूर्ण कर असा दृढ संकल्प व श्रद्धा मात्र असावी. व्रताच्या पूजेचे साहित्य. पूजेची भांडी, पाट, चौरंग स्वच्छ असावे. पूजेसाठी व्यवस्था. आपले तोंड पूर्वेकडे करून समोर चौरंग मांडावा. बसण्यासाठी आसन घ्यावे. चौरंगावर रुमाल अंथरून त्यावर थोड्याशा तांदळाची रास करून मध्ये किंचित खोलगट वर्तुळ करावे. त्यावर हळद कुंकवाचे स्वस्तिक काढावे. अष्टदिशेला हळदी कुंकवाचा उभा रेषा मारलेल्या पाण्याचा गडवा ठेवावा. गडव्यात नाणे व सुपारी टाकावी. गडव्यावर वाटीत तांदूळ घालून ती वाटी ठेवावी. वाटीत दागिना किंवा नाणे ठेवावे. गडवाजवळ श्रीयंत्र ठेवावे. श्रीयंत्र नसेल तर त्याचे चित्रही चालेल. गडव्याच्या डाव्या बाजूस घंटा तर उजव्या बाजूस शंख ठेवावा. उजवीकडे तांदळावर सुपारी श्री गणेश समजून ठेवावे. सुपारीच्या डाव्या बाजूस देठाचे दोन विड्याची पाने ठेवून त्यावर नाणे, सुपारीचा विडा ठेवावा. एका ताटात पंचामृत, फुले, दुर्वा, सुगंधी द्रव्ये ठेवावी. समई योग्य जागेवर असावी. धूप किंवा उदबत्ती, निरांजन वापरून आरतीसाठी तयार असावे. चौरंगापुढे रांगोळी असावी. वर सांगितल्याप्रमाणे विधी केला तर फळप्राप्ती त्वरित होईल. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी पवित्र वातावरण निर्मितीसाठी धूप जाळावा. घरातल्या देवांची पूजा करावी. देवापुढे दिवा लावावा. कुलदेवतेचे वंदन करावे. दोन विड्यांच्या पानावर सुपारी, नाणे ठेवून त्याच्यावर उजव्या हाताने पाणी सोडावे. देवाची प्रार्थना करावी. वडीलधाऱ्यांना नमस्कार करून त्यानंतर पूजेस बसावे. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः अशी तीन नावे घेताना प्रत्येक वेळी डाव्या हातातील पळीने उजव्या हातात पाणी घेऊन ते प्राशन करावे. त्यानंतर ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः असे दोन वेळा म्हणून डाव्या हातातील पळीने उजव्या हातात पाणी घेऊन ताम्हणात सोडावे. नंतर डोळ्याला पाणी लावावे. अक्षदा हातात घेऊन हात जोडावे. कुलदेवतेला व वैभवलक्ष्मीला कार्यसिद्धीसाठी बोलावे. अक्षदावर पाणी सोडून त्या ताम्हणात सोडाव्यात. गणपती म्हणजे सुपारीला ताम्हणात पाणी सोडून स्नान घालावे. फुल, दुर्वा वाहून नमस्कार करावा. त्यानंतर शंख, घंटा यांची गंध, अक्षदा, फुले वाहून पूजा करावी.